जुना काळ आठवून पहा. भारताच्या निवडणुका म्हणजे जणू एक जत्राच असायची. शहरभर पाहाल तिथे भिंतीवरचे लेखन, पोस्टर्स, घोषणा फलक, झेंड्यांच्या माळा किंवा मोठमोठे झेंडे दिसत. लोकांना नक्कीच थोडा त्रास व्हायचा, कोणत्याही सणात होतो तसाच. पण एकंदरीत हा लोकोत्सव असे, त्यात शान असे, जनता हीच जनार्दन असल्याचं भान असे. आता निवडणूक आयोगानेच यावर वेगवेगळ्या प्रकारची बंधने आणली. पोस्टर्स, बॅनर्स आणि झेंडे रस्त्यावरून जवळजवळ अदृश्य झाले. वर्तमानपत्रात पानभर जाहिराती तेवढ्या येतात. निवडणूक प्रचार घरच्या चार भिंतीत बंदिस्त झाला. खरे तर बैठकीच्या खोलीपुरताच सीमित झाला. यामुळे निवडणुकीचे सत्व हरवत चाललंय. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. पूर्वी निवडणूक सभा दणक्यात होत असत. नेता आपल्या आवडीचा असो नसो, अख्खे शहर त्यांचे भाषण ऐकायला लोटत असे. लोकांच्या प्रतिसादावरून निवडणुकीचा कल लक्षात येई. भारतीय निवडणूक युरोप अमेरिकेतील निवडणुकांपेक्षा अगदीच वेगळी दिसे. तेथे नेते केवळ टीव्हीवरूनच जनसंपर्क साधत, तर येथे जनतेशी थेट भेट असे. हळूहळू आपणही पाश्चिमात्य वळणावर जाऊ लागलोय. सभा आणि मेळाव्यांच्या गर्दीतून निसटून निवडणूक आता टीव्हीच्या पडद्यावर अवतरलीय. मेळावे आजही होतात, पण ते टीव्हीवर झळकावेत म्हणूनच. आता निवडणूक सभांमध्ये सर्वसामान्य नागरिक मोजकेच असतात. धरून पकडून जबरदस्तीने आणलेले जास्त असतात. सभा आणि मेळाव्यांकडे समर्थकांच्या शक्ती प्रदर्शनाची नामी संधी म्हणूनच पाहिले जातं. प्रत्यक्ष सभास्थानी सुद्धा नेते जनतेपासून बरेच दूर असतात. निवडणूक प्रचार रस्त्यावरून आणि मैदानातून अंगणात आणि आता घरातील बैठकींच्या खोलीत आल्यामुळे खरं तर निवडणुकीची भाषा अधिक स्वच्छ आणि सभ्य व्हायला हवी होती. खर्च कमी व्हायला हवा होता, पण नेमके उलट झालं. पूर्वी शिवीगाळ, अर्वाच्य आरोप आणि भडकाऊ भाषा यांचा वापर केवळ किरकोळ विरोधी पक्षनेत्यांकडूनच होई. गेल्या 10 वर्षात मात्र घटनात्मक पदे भूषवणारे नेते सुद्धा भाषेच्या मर्यादाचे उल्लंघन करण्यात आघाडीवर असतात. निवडणुकीतील खर्च तर दिवसा लाखात आणि रात्री कोटीत वाढतच चाललाय. पूर्वी अत्यंत किरकोळ पैशात जिंकून येणारा एखादा तरी राजकीय कार्यकर्ता आढळत असे. आता असा अपवाद शोधून सुद्धा सापडणार नाही. विधानसभा निवडणुकीत खर्चाची मर्यादा 40 लाख रुपये असली तरी निवडणूक येऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला किमान 5-10 कोटींचा खर्च करावा लागतो. काही समृद्ध राज्यात ही रक्कम 25-30 कोटींवर जाते, तर मुंबईत पुण्यासारख्या मोठ्या शहरात 50 कोटीहून अधिक खर्च करावा लागतो. पैसे घेऊनही लोक ते देणाऱ्यालाच मत देतील असेही नसतं, परंतु देशाच्या बहुतेक भागातील मतदार सुद्धा मतासाठी पैसे मिळणे हा आता आपला अधिकारच मानू लागलाय. कोणत्याच निवडणुकीत माध्यमे पूर्णतः निष्पक्षपाती कधीच नव्हती. पूर्वी निवडणूक निकाल एखाद्या कसोटी सामन्याप्रमाणे आस्ते आस्ते समोर येत. आता T20च्या झपाट्याने ते टीव्हीच्या पडद्यावर उमटतात.
जुन्या काळात कार्यकर्तेच निवडणुका लढवीत आणि जिंकून देत. उमेदवारांच्या कार्यालयात आजही कार्यकर्त्यांची गर्दी दिसते, पण निवडणुकीची सूत्रे आता तिथून निसटली आहेत. आता हळूहळू कार्यकर्त्यांची जागा तज्ज्ञ सल्लागार घेऊ लागले. पक्ष कार्यालयाची जागा इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्यांची हायफाय कार्यालये घेत आहेत. निवडणुकीची राजकीय रणनीती, उमेदवारांची तसेच घोषणांची निवड, प्रचार साहित्यांची रूपरेखा, नेत्यांची प्रतिमा निर्मिती आणि कार्यकर्त्यांची खरेदी अशा सर्व गोष्टींचा ठेका आता निवडणूक प्रचार कंपन्या घेतात. पूर्वी नेते जनतेला प्रेरणा देत व कार्यकर्ते जनतेला एकत्र आणत. आता तज्ज्ञ सल्लागार जनतेला मॅनेज करतात. एकेकाळी निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव असे. आता निवडणूक हा एक इव्हेंट बनलाय. यातील बहुतेक सारे कार्यक्रम अगोदरच ठरलेले असतात. ते नियोजनपूर्वक होतात आणि त्यांना पुरस्कर्तेही लाभलेले असतात. निवडणुकीतून लोकांना पूर्णतः बेदखल करता येणे तर शक्य नसते, परंतु तंत्रज्ञानाने लोकांना चार भिंतीतच कोंडून ठेवणारे यंत्र बनवले. पूर्वी निवडणूक हा लोकशाहीचा आत्मा असे, आता ती तिचा मेकअप केल्याने खरी ओळख हरवून बसलीय.